हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी काव्या. आज मी जाते आहे बारशाला. आमच्या बाजूलाच बेबी झालेला आहे, तर तिचा नामकरण सोहळा आहे, तर त्यासाठी मी जाते आणि त्यासाठी मी रेडी झालेली आहे. तर पावसाचं सुद्धा वातावरण आहे आणि आजच सकाळी पाऊस पडला, तर हा पावसाचा काय आता भरोसा देत नाही आहे, देता येत नाही आहे की आता नक्की छत्री घेऊन जायचं आहे की नाही जायचं आहे ते. मी तुम्हाला दाखवते किती ढगाळ वातावरण झालं आहे ते, आणि तिथे गेल्यानंतर बारशाची मी अपडेट देते की तिथे आम्ही काय काय केलं ते. बघा, असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, जसं काय पाऊस येणार आहे आता. ही आमची तुळस मस्त बहरलेली असते नेहमी. आता छत्री घेऊन जावी नाही की. हा बघ, आपण आलेलो आहोत हिमालयी. आम्ही बारसा जिथे होता तिथे हॉलवरती पोहोचलो. बारसा 1 ते 5 होता आणि पाळण्यात बाळाला घातलं 4 वाजता. तर आम्ही खूप लवकर निघणार होतो, पण आम्हाला निघायलाच उशीर झाला, लेट झाला. पण एकंदरीत चांगलं झालं, आम्ही उशिरा निघालो ते. पाळण्यात बाळाला 4 वाजता घातलं. तर बाळाचं आत्या आहेत, ते नाव ठेवत आहेत बाळाचं. तर बाळाचं नाव ठेवलेलं आहे जियांशी. आणि अगदीच हॉलमध्ये लाईट होत्या, खूप लाईट्स होत्या ना, तर त्याच्यामुळे ते जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये थोडासा ब्लर दिसतोय व्हिडिओ. ही आमच्या सोसायटीमधली मुलगी आहे आणि ह्या वहिनी. तर तिथे बारसाचे विधी चाललेले आहेत. यासुद्धा आमच्या सोसायटीमध्ये राहतात. इथे जे सगळ्या बायका दिसत आहेत त्या सगळ्या आमच्या सोसायटीमधल्या आहेत. आणि ही छोटी मुलगी चिनूच्या वयाचीच आहे. आणि आमच्या शेजारी, म्हणजे सख्खी शेजारी म्हणतात ना तसं. इथे जेवणाचा सुद्धा कार्यक्रम होता बारसं झाल्यानंतर संध्याकाळी.
थोडा वेळ जेवलो आणि मग चिनूने आग्रह करायला लागली की मला उचलूनच घे. मग मी तिला उचलून घेतलं आणि त्यामुळे मला मग हे असं व्हिडिओ शूट करता आलं नाही.
चिनू, जेवतात ना? तुला जेवायचंय?
चिनू आता इथे तयार होत होती.
तुला जेवायचंय? किती मस्ती करते सोनू तू.
मग मी व्हिडिओ चालू ठेवला आणि मग उचलून घेतलं.